निलेश सांबरे, समाजसेवेतील महत्त्वाचं नाव. निलेश सांबरे यांच्या माध्यमातून पालघर जिल्ह्यात झाडपोली गावात ध्येयवेडा तरुण तरुणींसाठी मोफत पोलीस पूर्वभरती प्रशिक्षण केंद्र चालवले जाते. या प्रशिक्षण केंद्रात अनेक तरुण तरुणी पोलीस होण्याची स्वप्न बाळगून पोलीस भरतीसाठी प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळतात. जिजाऊ संस्थेच्या वतीने पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण केंद्र हे चालवले जाते. यामध्ये पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण केंद्रात अनेक तरुण तरुणींना मोफत मार्गदर्शन तसेच ग्राउंड क्लिअरन्स थेअरी, पोलीस भरतीसाठी आवश्यक असलेली सर्व साहित्य मोफत उपलब्ध करून दिली जातात. संपूर्ण महाराष्ट्रातून तरुण तरुणी आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी झाडपोलीला येतात. निलेश सांबरे यांच्या वतीने ही सर्व साहित्य मोफत उपलब्ध करून दिली जातात, जेणेकरून जिजाऊ संस्थेत येणारा प्रत्येकजण भविष्यात पोलीस भरतीमध्ये यशस्वी हो, असे जिजाऊ संस्थेचे संस्थापक निलेश सांबरे यांचे स्वप्न आहे. माझ्या मागच्या बाजूला आहे देशाचं भवितव्य, जे येणाऱ्या काळामध्ये तुमच्या समोर देशाचं प्रतिनिधित्व करणार आहे. याच विषयी आपल्यासाठी बोलण्यासाठी सर असणार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, कशा प्रकारे ही जी प्रशिक्षण केंद्र एक कार्य करते, किती स्टुडंट एकंदरीत आणि काय सांगाल संस्थेबाबत?
नमस्कार, माझे नाव पहिला अरविंद देशमुख. मी जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था महाराष्ट्र याच्या माध्यमातून चालू असलेली जिजाऊ पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण केंद्र झडपोली आणि विविध ठिकाणी चालू आहेत. अजून 32 अकॅडमी अशा चालू आहेत. 4500+ विद्यार्थी आपल्याकडे प्रशिक्षण आता यावर्षी घेत आहेत. मागच्या वर्षीचा रिझल्ट जर सांगायचा झाला तर 18,500 भरतीमध्ये 288 विद्यार्थी हे जिजाऊ पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण केंद्रातून लागले होते. त्याच्या अगोदर अशी एकूण आपण 5000हून अधिक आपल्या या अकॅडमी आणि जिजाऊ संस्थेच्या कार्यातून 5000हून अधिक विद्यार्थी आपल्याकडून कार्यरत आहेत, अधिकारी घडून गेलेले आहेत. त्याचबरोबर MPSC UPSC वाचनालय जे आहे त्याच्या माध्यमातून IPS घडलेले आहेत, स्वप्नीलजी माने जे आता IPSच्या काम रुजू आहेत. त्याचबरोबर आपल्या मागे विविध ठिकाणावरून म्हणजे महाराष्ट्रातून प्रत्येक जिल्ह्यामधून 2-2, 4-4, 5-5 विद्यार्थी आपल्याकडे आहेत झडपोली इथे. इथे राहण्यासाठी आणि खाण्यासाठी मोफत आहे. साहेबांनी समोर मैदान चांगलं करून दिलेलं आहे, वरती कॅम्पस आहे. याचबरोबर 400 मीटरचा मैदान सुद्धा आपल्याला साहेबांच्या बंगल्याच्या मागे बनवून दिलेला आहे. विद्यार्थ्यांना इथे प्रत्येक गोष्ट जाग्यावर उपलब्ध होते, जसे टेस्ट सिरीज असतील, त्याच्याबरोबर लेक्चर्स असतील, त्याच्याबरोबर ग्राउंडचे मैदानी मार्गदर्शक असतील, हे सगळं त्यांना मोफत दिलं जातं. साहेबांच्या माध्यमातून हे सगळं केलं जातं. आपल्यासमोर CD आहे, त्या CDच्या माध्यमातून मुंबई फायर ब्रिगेड BMCची भरती निघालेली, 910 पदांसाठी ती भरती होती आणि त्या 910 पदांमध्ये 109 विद्यार्थी हे आपल्या जिजाऊ पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण केंद्रातून लागलेले आहेत. आणि जर BMCची थोडीफार माहिती मला सुद्धा आहे की जेव्हा जेव्हा आपल्या विभागातून कोणी मुलगा जर लागायचा प्रयत्न करतो तर त्यावेळेस 25 ते 30 लाख रुपये पहिला डोनेशन मागितलं जातो किंवा सेटिंगमध्ये मागितले जाते. पण इथे BMC मध्ये जे 109 विद्यार्थी जे आपले भरती झाले त्याच्यातले एकही रुपया न भरता फक्त आपल्या कष्टाच्या आणि प्रामाणिकतेने जिजाऊच्या मार्गदर्शनाने लागलेले आहेत.
तरुणांसाठी काय सांगाल की कशा प्रकारे त्यांनी जास्तीत जास्त आलं पाहिजे? कारण आजकाल फिट राहायला प्रत्येकाला आवडतं, परंतु तेवढी मेहनत घेताना तरुण दिसत नाही. तर त्या तरुणांना संदेश काय द्याल?
तरुणांना तर सर्वप्रथम मी हात जोडून विनंती करतो की संध्याकाळचा 7चा जो वेळ आहे तो मोबाईलवर आणि कुठेतरी माळामध्ये किंवा गोलगट्ट्यावर जाऊन बसून बिअरची बॉटल उभी करून राहण्यापेक्षा तुम्ही जिममध्ये जा किंवा मग संध्याकाळचे किंवा सकाळचे 7 वाजता तुम्ही कुठला तरी मैदान गाठा, तिथे रनिंग करा, तिथे पोलीस भरतीची तयारी करा. कारण पोलीस भरती ही कुठली सेटिंग न लागता ही भरती केली जाते. जेवढे पदं असतात आपले, जेवढे मेरिटमध्ये आपण बसतो तेवढे 100% लागतात. फक्त प्रयत्न आणि चिकाटी खूप गरजेची असते. कारण पोलीस भरतीला जो मैदान आहे खूप हार्ड आहे. कारण मुलांना 1600 मीटर, मुलींना 800 मीटर, याच्यामध्ये जो जोश लागतो, जी ताकद लागते, जी पॉवर लागते, ती कोणी पण नाही करू शकत. ज्याच्यामध्ये जिद्द आहे तोच करू शकतो. म्हणून युवकांना विनंती करतो की आपण कंपन्यांमध्ये 12 आणि 15 हजार मध्ये काम करण्यापेक्षा, 12-12, 14-14 तास राबण्यापेक्षा पोलीस भरती आणि पोलिसाची वर्दी जर अंगावर घेतली तर तुम्ही वाघ म्हणून कळले ते या महाराष्ट्राचे. जसं छत्रपती शिवाजीराजांच्या मावळ्यांनी जसं केलं तसे जे पोलीस आज महाराष्ट्रातले पूर्ण पोलीस प्रशासन वाघासारखं काम करतो, म्हणून आपण सुरक्षित आहोत, हे सांगू इच्छितो. म्हणून जवानी जी आहे, आपण जो आता युवक जो फिट आहे तो असाच फिट राहिला पाहिजे, त्याच्यासाठी हा माध्यम एकदम चांगला आहे. आणि निलेशजी भगवान सांबरे साहेबांच्या माध्यमातून ज्या 32 पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण केंद्र चालू आहेत, अगदी मोफत आहे, एकही रुपये कुठली फी घेतली जात नाही. तिथे नक्की जा, विविध ठिकाणी आहेत. आपल्याकडे पॅम्पलेट आलाच असेल, सरांनाही पॅम्पलेट देईल, त्याच्यावर पूर्ण स्पॉटची नावं असतील, तिथे आपण नक्की जा, तिथे चांगलं प्रशिक्षण आपल्याला मिळेल, हेच सांगू इच्छितो.
खरं तर प्रत्येकाची इच्छा असते की आपल्या अंगावरती एक वर्दी असावी आणि आपण देखील महाराष्ट्र पोलिसांसाठी काम करावं आणि ती सुवर्ण संधी जर आहे तर तुम्ही या ठिकाणी पाहाल तर उद्याचे अनेक होतकरू अधिकारी आपल्याला पाहायला मिळतील, उद्याचे अनेक इमानदार आणि देशासाठी लढणारे अधिकारी आपल्याला या अकॅडमीच्या माध्यमातून पाहायला मिळतील. म्हणतात ना, मुली कुठल्या क्षेत्रात मागे नसतात. आपल्याला मुलांपेक्षा मुली जास्त पाहायला मिळत आहेत. आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. कुठून आली आहेस तू?
मी गौरापूरमधून आलेली आहे, वाडा तालुक्यातील गौरापूर गावातून आलेली आहे. माझं नाव अदिती दीपक भागवत. मी गौरापूरमध्ये राहते आणि गौरापूरमधून मी इथे झाडपोली नगरीमध्ये पोलीस भरतीचं प्रशिक्षण घेण्यासाठी आलेली आहे.
काय सांगशील संस्थेबाबत, कशा प्रकारे कार्य करते आणि काय सांगशील कशा प्रकारे मेहनत घेतली?
साहेबांबद्दल सांगायचं झालं तर त्यांनी आमच्यासाठी सगळंच मोफत अवेलेबल करून दिलेलं आहे. ते जसे की आम्हाला मैदानीसाठी मैदानी प्रशिक्षण व अरविंद देशमुख सर आमचे मैदानी प्रशिक्षण खूप चांगल्या प्रकारे करून घेतात आणि तसेच आम्हाला रिटन एक्झामसाठी लेक्चर सुद्धा अवेलेबल करून दिलेले आहेत. आणि लेक्चरमध्ये आमची लेखीची कशी प्रॅक्टिस असते, म्हणजे कसे क्वेश्चन पेपर असतात, ते सगळं आमच्याकडून प्रिपेअर करून घेतात ते. आणि इथे आम्हाला सगळं राहण्यासाठी, खाण्यासाठी आणि मैदानी प्रशिक्षण, लेक्चर वगैरे सगळं मोफत अवेलेबल करून दिलेलं आहे साहेबांनी. आणि इथे मेहनत घ्यायची म्हणजे खूप कष्ट तर आहेतच आणि त्याच प्रकारे जिजाऊ संस्था आमच्याकडून परफेक्टली सगळं करून घेत आहे.
ड्रीम काय तुझं, काय बनायचं तुला?
ड्रीम तर खूप मोठा आहे, पण लहानापासून सुरुवात करायची आहे.
तुला खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you.
आणखी कोणी?
रोलिंग. आणखी काही विद्यार्थिनी आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. नाव काय तुझं, कुठून आलीस?
माझं नाव नम्रता सचिन पाटील. मी वाडा तालुक्यातील चामल्या गावची आहे. मी इथे जिजाऊ संस्थेमध्ये गेल्या 7 महिन्यांपासून इथे आहे. इथे त्या आम्हाला मैदानी प्रशिक्षण आणि लेखीची तयारी ही खूप चांगल्या प्रकारे करून घेतली जाते. जे आमचे अरविंद देशमुख सर आहेत आणि आमचे लेखीचे सर म्हणजेच निवृत्ती दिनकर सर, हे आमच्याकडून अशी तयारी करून घेतली जाते की तुम्ही पुढे जाऊन 100% तुम्ही जे काही तुम्हाला अधिकारी व्हायचं आहे हे तुम्ही होणारच, ही आम्हाला हमी दिली जाते. आणि संस्थेबद्दल बोलावं तर आप्पांनी असं कार्य केलंय की कोणीही यावं आणि या संस्थेचा लाभ घेऊन जावा असं त्यांनी कार्य केलं आहे. तुम्ही काही घ्या, मोफत तुम्हाला इथे तुम्हाला शिक्षण असेल किंवा रुग्णालयाची सेवा असेल किंवा लायब्ररीची सेवा असेल, सगळी तुम्हाला मोफत दिली जाते.
निश्चितच जर आपण पाहिलं तर या ठिकाणी मेहनतीच्या जोरावरती तुम्ही यश गाठू शकता असंच या विद्यार्थिनींचं म्हणणं आहे. की आपण पाहू शकतो की मुली आजकाल प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतात आणि या ठिकाणी जर आपण माझ्या मागच्या बाजूला पाहाल तर मुलांपेक्षा मुलींची संख्या जी आहे ते मोठ्या संख्येने आणि यातले अनेक जण आपल्याला उद्याच्या भविष्यातले अधिकारी आपल्याला पाहायला मिळतील. काही मुलांच्या देखील प्रतिक्रिया आपण जाणून घेऊयात. काही विद्यार्थी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. काय सांगशील, किती महिन्यांपासून तू इथे आहेस?
मी गेल्या 6 महिन्यापासून इथं आहे. खरं सांगायचं झालं तर आप्पा सारखे देव माणूस आम्हाला भेटलेत. त्यांनी एवढा मोठा प्लॅटफॉर्म उभा करून दिला आहे, त्यांना धन्यवाद, त्यांना सर्वप्रथम धन्यवाद. आणि आमची पण काही मुलं आहेत इथे प्रशिक्षण घेतात आणि वेळेवर लेक्चर असतात, वेळेवर सांगायचं झालं तर मैदानी चाचणी असते, वेळेवर पेपर वगैरे सर्व होत असते.
निश्चितच. तरुणांना काय सांगशील, कशा प्रकारे मेहनत घेतली पाहिजे? कारण मेहनत सक्सेस प्रत्येकाला व्हायचं असतं, पण मेहनत घेताना कोणी दिसत नाही.
तसं तर अरविंद सरांनी सांगितलंच एवढ्यात की जे तुम्ही 12-12 तास किंवा 8-8 तास कंपनीमध्ये जे काम करता ते काम, ते जेवढे तास आहेत ते तुम्ही इकडे मैदानी फिटनेससाठी देऊ शकता किंवा अभ्यास करून तुम्ही पण पोलीस भरतीमध्ये जॉईन होऊ शकता.
निश्चितच. खरं तर प्रत्येकाचं स्वप्न असतं की आपण देशहितासाठी काहीतरी करावं, देशाच्या भवितव्यासाठी काहीतरी करावं आणि असे हे अनेक चेहरे जे उद्याचे अधिकारी असतील आणि भारतासाठी आपला रोल निभावताना नक्कीच पाहायला मिळतील. काही आणखी युवा आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. एक तरुण म्हणून काय वाटतं, आजकाल मेहनत सहसा कोणी करत नाही, मग ती मैदानी असेल किंवा प्रॅक्टिकली कुठली असेल, तर तरुण म्हणून काय सांगशील, किती फिट राहिलं पाहिजे? आणि आजकाल लोक हार मानतात लगेच फर्स्ट अटेम्प्ट मध्ये, सेकंड अटेम्प्ट मध्ये, तर जिद्द कशा प्रकारे सांगशील?
आजच्या युवांमध्ये जी काही कामयाबीची व्याख्या आहे ती म्हणजे पटकन तुम्हाला एखादा जॉब असो किंवा एखादी नोकरी असो पटकन मिळालं पाहिजे. त्याच्यामागे कष्ट कराय आजची तरुण वर्ग बघत नाही. त्याच्यामुळे आजचे जे काही जीवन आहे ते <clears throat> झटापटीचं जीवन आहे. त्याच्यामुळे संघर्ष हा प्रत्येकाच्या जीवनामध्ये आहे. ते संघर्ष करण्याची जी काही पद्धत आहे ती प्रत्येकाची वेगवेगळी आहे. काही काहींना पहिला प्रयत्नामध्ये यश येते, काही काही दुसरा येते. त्याच्यामुळे सातत्य हे खूप महत्त्वाचं आहे. ज्या व्यक्तीमध्ये सातत्य असतो तो जीवनामध्ये खूप पुढे जातोय. त्याच्यामुळे सातत्य ठेवणे खूप महत्त्वाची गोष्ट आहे.
निश्चितच. खरं तर आपण पाहिलं तर सातत्य कुठल्याही गोष्टीचं आपण ठेवाल तर नक्कीच आपण यशाची उंची जी आहे ती गाठू शकतो. आणि याच ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर जिजाऊ सामाजिक शैक्षणिक संस्था जी पोलीस भरतीसाठी देखील आपल्याला पाहायला मिळते आणि येणाऱ्या काळामध्ये जे चांगले अधिकारी आहेत ते नक्कीच आपल्याला यातून पाहायला मिळतील. सध्या मी आहे झाडपोलीच्या भावनादेवी सांबरे इंटरनॅशनल CBSE स्कूलमध्ये. खरं तर या ठिकाणी तुम्ही याल तर तुम्हाला असं वाटेल की तुम्ही एखाद्या मुंबईच्या इंटरनॅशनल स्कूलमध्ये उभे आहात की काय, याचा कॅम्पस असेल किंवा इतर गोष्टी ज्या असतील त्या अतिशय प्रोफेशनलरित्या मॅनेजमेंटनी पूर्णतः या ठिकाणी केल्यात. आपण पाहू शकतो सध्या मी कॅम्पसमध्येच उभा आहे. मागच्या बाजूला एक मोठा स्टेज हॉल पाहायला मिळतोय. पुढे अवाढव्य आणि निसर्गाच्या सानिध्यातलं एक पटांगण ग्राउंड पाहायला मिळते. आपल्यासोबत स्टाफ असणार आहेत, हेड असणार आहेत या स्कूलचे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. मॅम, फर्स्ट ऑफ ऑल आपला परिचय द्या आणि कशा प्रकारे ही CBSE pattern work करते आणि काय सांगा?
Namaskar. Myself is Hema Bakla. I am the in charge of pre-primary section, and the whole school is run by our trustee, Mr. Nilesh Sambre sir. And our school is providing free education to all the children, those who are studying in from pre-primary to secondary and college section. So everything is free here. And books also, books and uniform they are giving free.
What was the founder, because the Nilesh Sambre is greatest work of the year. So what was feeling when you teach here and what?
I am feeling very good and I am very proud of this school also and our founder sir also, because he is taking so much effort to poor people and needy people, and most of all he is very careful person. He take care of everybody.
All educations are free, book?
All books are also free, education are also free, and uniform is also free.
निश्चितच जर आपण या ठिकाणी पाहिलं तर CBSE school असून या ठिकाणी गणवेश असेल किंवा बुक असतील, पुस्तकं असतील किंवा शिक्षण पद्धती असेल, सर्व तुम्हाला मोफत दरात भेटणार आहे. आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर शाळेकडून जी आहे ती विद्यार्थ्यांची योग्य अशी काळजी देखील घेतली जाते. जर आपण पाहिलं तर खरं तर तुम्हाला प्रश्न पडेल की मी खरंच झाडपोली गावात आहे का, की जे गाव काही वर्षांपूर्वी आदिवासी भागातलं दुर्मिळ असं ओळखलं जात होतं, परंतु त्या गावात आता इंटरनॅशनल दर्जाची CBSE school झाले, तीही अतिशय मोफत. पुस्तक असेल, गणवेश असेल किंवा शिक्षण पद्धती असतील, त्या अतिशय निशुल्क दरामध्ये तुम्हाला या ठिकाणी अनुभवता येणार आहेत.